पंढरपूर औद्योगिक वसाहतीसाठी कासेगाव हद्दीतील 54 एकर जमीन उद्योग मंत्रालयाने औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केले आहे. त्यामुळे पंढरपूर एमआयडीसीच्या उभारणीला आता गती येणार आहे. लवकरच एमआयडीसीचे भूमिपूजन होणार असल्याची माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. चार प्रमुख वाऱ्यावर उदरनिर्वाह करणारे गाव अशी ही पंढरपूरची ओळख आहे. पंढरपूर तालुक्यातील हजारो युवक रोजगाराच्या शोधात पुण्या मुंबईला जातात. स्थानिक पातळीवर एमआयडीसी असावी अशी मागणी अनेक दशकांपासून केली जात आहे. मात्र आजवर राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी एमआयडीसी मंजूर झाली नाही. बऱ्याच वेळी स्थानिक राजकारणाच्या कुरघोडीमुळे एमआयडीसी उभारणीत घोडा घातला जात होता. परंतु आमदार समाधान आवताडे यांनी गेल्या केवळ 2 वर्षात सातत्याने पाठपुरावा करून कासेगाव हद्दीत एमआयडीसी मंजूर करून घेतली आणि आज दिनांक 21 ऑगस्टपासून कासेगाव हद्दीतील गट नंबर 1947-4, 1947-6, 1947-8 मधील हे क्षेत्र औद्योगिक क्षेत्र म्हणून उद्योग मंत्रालयाने जाहीर केले आहे. त्यामुळे लवकरच पंढरपूर एमआयडीसी उभारणीचे स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. येथील औद्योगिक वसाहतीच्या उभारणीतील महत्त्वाचा टप्पा पार झाला आहे. आमदार समाधान आवताडे यांनी मागील 2 वर्षांपासून यासाठी प्रयत्न आणि पाठपुरावा केला आहे. कासेगाव हद्दीतील जागेचा प्रस्ताव औद्योगिक विकास महामंडळास पाठवला होता. औद्योगिक विकास महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कासेगाव येथे येऊन जागेची पाहणी केली होती. त्यानंतर आमदार आवताडे यांनी उद्योग मंत्रालय, औद्योगिक विकास महामंडळ यांच्याकडे सतत पाठपुरावा चालू ठेवला होता. अखेर आज दिनांक 21 रोजी उद्योग मंत्रालयाकडून राज्यपालांच्या आदेशानुसार 54 एकर क्षेत्र औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केले आहे. आमदार आवताडे यांनी उद्योग मंत्रालयाचे सहसचिव संजय देगावकर यांच्याकडून हा अध्यादेश स्वीकारला आहे. त्यानंतर आवताडे यांनी उद्योग मंत्री उदय सामंत यांचेही आभार मानले आहेत. पंढरपूर येथील एमआयडीसीच्या उभारणीतील कासेगाव हद्दीतील जागा निश्चित केल्यामुळे पंढरपूर तालुक्यातील हजारो बेरोजगार युवकांना स्थानिक पातळीवर रोजगार मिळण्यासाठी मदत होणार आहे. शिवाय तीर्थक्षेत्र पंढरपूरच्या औद्योगिक विकासालाही चालना मिळणार आहे. पंढरपूर येथे अभियांत्रिकी महाविद्यालयांसह चांगल्या उच्च शिक्षण संस्था आहेत. त्यामुळे कुशल मनुष्यबळ स्थानिक पातळीवर उपलब्ध आहे. भीमा नदीमुळे एमआयडीसी करिता पाणी उपलब्ध आहे. शिवाय पंढरपूर शहर आणि तालुक्यात आता पक्क्या रस्त्याचे जाळे निर्माण झाले आहेत. शिवाय रेल्वे सेवा पंढरपूरपर्यंत चालू आहे. त्यामुळे दर्शन एमआयडीसी उभारण्यासाठी पोषक परिस्थिती पंढरपूरमध्ये आहे. मात्र आजवरच्या राजकीय नेत्यांच्या उदासीनतेमुळे हा प्रश्न प्रलंबित राहिला होता.
पंढरपूर तालुक्यात गेल्या 10 वर्षांपासून मी सार्वजनिक काम करतोय. या दरम्यान हजारो युवकांनी MIDCची गरज बोलून दाखवली आणि मलाही याची गरज जाणवत होती. सुदैवाने पोटनिवडणुकीत जनतेने आमदार केले. त्यानंतर MIDCचा विषय मी प्राधान्याने हाती घेतला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री नामदार उदय सामंत, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या सहकार्यामुळे लवकरात लवकर हा विषय मार्गी लावता आला याचे समाधान आहे. जागा निश्चित झाली आहे, आता लवकरच भूमिपूजन करू, असे वक्तव्य आमदार आवताडे यांनी केले. पंढरपूर शहर आणि तालुक्यात कुशल मनुष्यबळ, चांगली रस्ते कनेक्टिव्हिटी, रेल्वे सेवा, मुबलक पाणी, साखर कारखानदारी, फळशेती असल्याने उद्योगासाठी पोषक वातावरण आहे. मात्र MIDC अभावी हजारो युवकांना रोजगार शोधत बाहेर जावे लागत होते. अनेकांना जागेअभावी उद्योग उभा करता आले नाहीत. काही उद्योजक तालुक्याबाहेर निघून गेले. मात्र MIDC मंजूर झाल्याने पंढरपूरच्या उद्योगाच्या विकासाला संधी मिळेल, रोजगार वाढेल, असे जनतेमधून बोलले जात आहे.